आमचा बर्थडे बॉय आता आलाय. एक महिन्यापासून तारीख मोजत होता तो, गेलता करमाळ्याला की, तर आता आलाय. मग जिलेबी वगैरे पण आणले. बर्थडे करायच्या आधी जिलेबी खायलेत बाबा. म्हणलं खावा. का असं कुचमल्यागत करायला? कपडे बदलणार नाही का? स्पोर्टला गेलते की तो आणि हा गेलता. तुझं नाव काय आहे र? संदीप. मला तुझं रिअल नाव माहित नव्हतं ना. ही तयारी चालू आहे आमची. बर्थडे बॉयचा बर्थडे करायचा आहे. अरे आर्यन, घाल की कपडे रे. नाही घालणार? मम्मीनं ठेवल्यात होय. काय लय नाही, पण छोटं मोठं आपलं तयारी केलंय आम्ही. अरे चिकट टेप लावला काय? सोड की. अरे तू तर आताच करशील पिल्या. हे त्यांना कपडे होती खेळायला. एक मॅच जिंकलं त्यांनी आणि एक मॅच हारले. म्हणलं खेळात हार जीत. अरे उलट पकडायला रे आर्यन तू. असं आहे हे बघ, नऊ नववा पूर्ण बघ. वात कुठं आहे बघ, वरती आहे का नाही? असं ठेवलं की नऊ झाला नाही?
नऊ पूर्ण संपला.
हा.
धावा लागतो आता.
हा, 2-3 वर्षात लग्न.
बारावा.
जावई थांबले आमचे. बाकी काय, निकिता नाही थांबली, म्हणली मामा जाती घरी पण काम आहे. दे की, अरे दे की आणून रोहन. बघा बर्थडे बॉयची बहीण, तिचंच बर्थडे आहे, तशीच मस्त नटून. आता तिचा ड्रेसअप. आर्यन, आर्यन, सरांनी खायला वगैरे काय दिल तर तुला? दिल तर? मी पैसे दिलेलं काय खाल्लं?
कॅडबरी.
कॅडबरी. तुला बर्थडे विश केलं गाडीत सगळ्यांनी. संदीप आणि तू दोघं गेल, हे दोघं गेलते खेळाय. यांना म्हणलं जेवण करा, जेवण पण ते पोरं. आर्यन, जा की मम्मी जवळ ना कपडे घेऊन घाल रे. रोहन, पाडू नको की र. पाडतोय काय रोहन? आर्यन, अय आर्यन, कपडे घातला काय? ये की तुझा फोटो काढू इथं. काढला, घातला. अगं उरक ग बाई, उरक, झोप आली. जावई तिकडं झोपेनं वैतागून बसलाय. त्रिशानं बघा कसे कपडे घातल्यात. आहा, तो हे आणला होता तसला काय हे फेल केलं रोहन हे. आणि बसलाय तोंड फुगवून. कुठं लपलाय? इकडं बघा, कुठं लपायलंय. इकडं बघा. चल, असू दे, फुटू दे, चल चल बाहेर पटकन चल. त्या आर्यनच्या पहिले तर तिला कापायला हा पाहिजे. थांब की आर्यन, दम काढ की. ते कॅन्डल फिंडल लाव की, तो तिथं आहे बघ. हॅपी बर्थडे त्रिशा. आहे नाही काय म्हणत. म्हणला लय झोप आली, झोपलाय बिचारा, थकून गेलता की. होय रे रोहन, झोपेत आहे का?
कुठं घुसतय बघ की. अरे बहीण उठवती, उठकी. चला, रागवलंय. जा की भयाजवळ. हा? त्रिशा, भाऊजवळ जा की.
टोपी कधी कर गया?
बसव की रे आर्यन तिला जवळ.
आर्यन बेशक नाही आता.
हा, शाबास.
पकड रे वर कर.
दिवसभर असलं काम केलंय म्हणून ओळखू पण येणार नाही ही बाई. ऊस तोडलाय म्हणून कुणी म्हणणार पण नाही. ऊस तोडीवाली गँग.
चला.
कर खा, पटापटा खा र आर्यन. भूक लागली नाही तुला? मग संदीप जेवतो काय र? भूक लागली? माझा अवतार फक्त बेकार आहे, बाकी ही ऊसतोडीवाली गँग बघा ही कशी झाली साडी घालून टकाटक.
ऐ, वर दे कोणी, उभार दे.
कविता, इकडं बघ अशी.
वर कर, आल्यावर दे.
सुनबाई, नात सून आहे माझी ही. बरोबर की नात सूनच की?
कोण दे काळ्या?
नाहीच दिसत की. तोंडच दिसेना, पण काय करू, ती एकदा फिरल की, फिरली फिरली. अगं ये की दिव्या. आर्यनला, आर्यनचा मूडच नाही, आर्यनला लागली झोप. एवढी झोप आली आर्यन?
ते हे पोळतंय म्हणून डोळे बंद केलं होतं.
हा, होय, ते पोळतंय म्हणून होय.
आपण पहिले फोटो काढा आणि पच्च केक काटा.
झालं काय? अगं काढ की मग फोटो तुला पटकन.
हा.
Birthday to you, happy birthday dear Aryan, happy birthday to you. अरे केक तर कापा पहिलं. अरे केक तर कापा. अरे केक तर काप पहिलं आर्यन. आर्यन, फूक दे की केक, फूक दे की. आर्यन, फूक दे की.
पहिले हे तर
अरे पहिलं केक तर कट कर.
ए, थांब.
अरे पहिलं ते फोडायचं. अरे राहू दे की रोहन त्याला.
फोडायची.
फोडत नाही.
तू पहिले हे तर दे करा.
हे पकड तुला फुगा. फोडायपेक्षा असं खेळायचं तर फोडताव तुम्ही. केक कट कर.
काट र. हा, काट.
आता तुला काही माहित नाही का कसं कापायचं ते? पहिलं त्रिशाला दे रे आर्यन. कशी बघती बघ.
पहिला मोठे मोठे.
पळू नको कविता, सुनबाई, थांब. पळू नको. काळ्या.
आज का आणलाय बरं? बर्थडे तुझा काल होता.
आज आज द्यायचं असतंय.
का बरं?
आम्ही असं देतो.
दुसऱ्या दिवशी पण?
हा, दुसऱ्या दिवशी देतो, पहिल्या दिवशी पण देतो आम्ही.
हं.
तिसऱ्या दिवशी.
काय आता काय म्हणतात? हॅपी बर्थडे आर्यन असं म्हणतात काय?
नाही, असं काय वाजवतात पुन्हा जर हे जर झालं थोडं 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 पुन्हा काय नाव घेतात.
आर्यनचा वाढदिवस आहे, आर्यन हॅपी बर्थडे म्हणून टाळ्या वाजवतात का?
असं काय वाजवतात, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear R.
Tear नसतं ते, डिअर असतं.
Dear का डिअर?
डिअर, डिअर म्हणजे प्रिय आर्या, आर्यन असं. आणि क्लॅप करतात काय? आर पाईप तो दुमडलाय बघ तिथं बघ.
क्लॅप करत नाही, क्लॅप करत नाही.
क्लॅप म्हणजे टाळ्या वाजवणं.
हा, एक, दोन, तीन, एक, दोन,
आणि आर्यन, तुला काय गिफ्ट हवंय?
मला काय नको तीन.
हा. माझ्याकडून काय? अयो.
काय नको.
स्टार्टर पहिला आण म्हणावं बर्थडे मध्ये गिफ्ट म्हणून स्टार्टर दुसरा आण. चालू झाली का ग कीर्ती मोटर?
काय नको मला, काय नको.
खरं?
मोटर सुद्धा नको त्याला, बाळा तिकडे दुसरी आहे.
चालू झाली नाही? तुला काय पाहिजे का सांग की खरं गिफ्ट माझ्याकडून.
तुमच्याकडनं?
हा.
मला?
हा.
मला काय नको, तुमच्याकडनं चॉकलेट पुडा.
बस.
बस.
झाला खुश.
चला आता.
हा, नाही झाली.
आता जायचं तर काय वाजायला सुरू.
भांडणं करू नका फक्त एवढंच झालं. दोघांनी पण मस्त राहा. तुमचे काय मित्र आहेत त्यांना द्या चॉकलेट. पुरतंय का तेवढं?
पुरते की, पहिली ते चौथी वाटायचं, पाचवी ते सातवी लय मुले आहेत की म्हणून द्यायचं.
<laughs> फक्त पहिली ते चौथी देत असताव काय?
हा.
चौथीला पुरत नाही, 20 रुपये द्या अजून.
हा.
चौथीचे मुले का लय आहेत.
किती? 120 चॉकलेट आहे ती. मग काय पहिली ते चौथी 120च आहे ती.
घेऊन गेलं होतं का नाही बजायला, ते पुरत नव्हतं एक पोरग.
हा, पहिली ते वाटत जायचं, पाचवी पर्यंत सहावी पर्यंत गेलं तरी बस, पुढचं राहिलं की राहू द्यायचं.
द्या 20 रुपये.
बरं बघू.
लय मुले आहेत आमच्या शाळेत.
हा.
मला 10 रुपये.
तुला सगळ्यांनी खूप चांगल्या अशा कमेंट केल्यात, happy birthday Aryan, happy birthday Aryan. सगळ्यांना काय म्हणणार आहे?
धन्यवाद, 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 धन्यवाद.
Thank you, thank you so much असं म्हणायचं. असं हात जोडून म्हणायचं, धन्यवाद, मी खूप आभारी आहे असं.
धन्यवाद, मी नाही खूप आभारी आहे, धन्यवाद.
<laughs>
अरे आता
चला, बर्थडेचा व्हिडिओ डी आहे.
डिअर.